अव्वुल पकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम हे नाव म्हणजेच डॉक्टर A. P. J. Abdul Kalam हे भारताचे महान शास्त्रज्ञ आणि देशाचे अकरावे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म पंधरावा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडूतील रामेश्वरम येथे एका मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबात झाला. त्यांचे वडील बोटींवर काम करत आणि घरची परिस्थिती फारसे संपन्न नव्हती. लहानपणापासूनच कलाम यांना अभ्यासाची गोडी होती. त्यांनी सेंट जोसेफ कॉलेज, तिरुचिरापल्ली येथून भौतिकशास्त्रात पदवी घेतली आणि नंतर मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. पुढे त्यांनी डीआरडीओ डीआरडीओ आणि नंतर इस्रो इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून कार्य केले. भारताचा पहिला स्वदेशी उपग्रह प्रक्षेपण यान एस एल व्ही थ्री याच्या प्रकल्पाचे ते संचालक होते, ज्याद्वारे एकोणीसशे ऐंशीमध्ये रोहिणी उपग्रह यशस्वीरित्या अवकाशात सोडण्यात आला. नंतर त्यांनी मिसाईल विकास कार्यक्रम हाती घेतला आणि अग्नी, पृथ्वी, त्रिशूल यांसारख्या क्षेपणास्त्रांच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावली. म्हणूनच त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया ही उपाधी मिळाली. पोखरण परमाणू चाचणी दुसरी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. भारताच्या संरक्षण आणि तंत्रज्ञान विकासात त्यांनी भरीव योगदान दिले. दोन हजार दोनमध्ये ते भारताचे अकरावे राष्ट्रपती झाले. ते पहिले वैज्ञानिक होते ज्यांनी हे सर्वोच्च पद भूषवले. राष्ट्रपती म्हणून त्यांनी दोन हजार सातपर्यंत कार्यभार सांभाळला. राष्ट्रपती पदावर असतानाही ते विद्यार्थ्यांशी संपर्कात राहायचे आणि त्यांना प्रेरणा द्यायचे. राष्ट्रपती पदानंतर त्यांनी अनेक विद्यापीठांमध्ये शिकवले आणि युवा वर्गाशी संवाद साधला. त्यांचे प्रसिद्ध वाक्य होते, "सपने ते नसतात जे आपण झोपेत पाहतो, खरे स्वप्न ते असते जे आपल्याला झोपू देत नाही." सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलांग येथे व्याख्यान देताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच दिवशी त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण देश हळहळला. डॉक्टर कलाम यांचे जीवन म्हणजे मेहनत, नम्रता आणि राष्ट्रप्रेमाचे मूर्तिमंत उदाहरण आहे. आजही ते भारतीय तरुणांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा स्वप्न होता वजा भारताला विकसित राष्ट्र बनवणे आणि त्यांच्या विचारात होती वजा तरुणांमध्ये अमर्याद शक्ती आहे, फक्त त्यांना योग्य दिशा द्या.